नमस्कार, माझं नाव मितेश राणे. मी राणे कोकण टुरिझमतर्फे सर्व पर्यटन <clears throat> विषयातील सर्व अनेक सोयीसुविधा आम्ही इथे उपलब्ध करून देतो. जसे की कार बुकिंगपासून तुमचं रूम बुकिंग असेल, हॉटेल किंवा रिसॉर्ट बुकिंग असेल, साईट सीइंग करायची असेल, वॉटर स्पोर्ट करायचे असतील किंवा पॅकेजही आम्ही एकदम माफक दरात उपलब्ध करून देतो. तसेच चिन्मय कोकणी मेवा ह्या माझ्या कसाल येथील आउटलेटमध्ये कोकणातील अनेक नामवंत आणि दर्जेदार उत्पादने आपल्याला एकदम माफक दरात उपलब्ध आहेत. तसेच kokanshahi या news चॅनलने मागील 3 वर्षामध्ये अनेक चांगले उपक्रम राबवलेले आहेत. तरी त्यांच्या ह्यात येणाऱ्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त राणे कोकण टुरिझम आणि चिन्मय कोकणी मेवा तर्फे त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित रहा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.